राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तथा माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यामुळे त्यांचा राष्ट्रवादी पक्ष प्रवेशाचा मार्ग मोकळा झाल्याचे बोलले जात आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माजी मंत्री गुलाबराव देवकर यांना कामाला लागण्याच्या सूचना करीत छत्रपती संभाजीनगर येथे 18 जानेवारी रोजी आयोजित पक्षाच्या शिबिराला उपस्थित राहण्याचे आदेश देखील दिले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. गुलाबराव देवकर यांच्या पक्षप्रवेशाला जळगाव जिल्ह्यातून अजित पवार गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी विरोध केला होता. त्यामुळे देवकर यांचा अजित पवार गटातील प्रवेश रखडला होता. मात्र हा पक्षप्रवेशाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. लवकरच माजी मंत्री गुलाबराव देवकर हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचे यावेळी बोललं जात आहे.